नमस्कार. प्रिया साक्षीशी फोनवर बोलत असते. त्याच वेळेला तिथे आलेल्या सायलीने आता प्रियाला कोणाशी तरी फोनवर बोलताना ऐकलेलं असतं. सायली हळूच आता नेमकं प्रिया कोणाशी काय बोलते याचा अंदाज घेण्याचा प्रयत्न केलेला असतो. त्याच दरम्यान आता सायलीच्या लक्षात आलेलं असतं की नक्कीच ही प्रिया काहीतरी गौडबंगाल करत आहे आणि आपल्याला हिच्यावर बारीक लक्ष हे ठेवलंच पाहिजे. आणि अशातच आपण पाहतोय आता थेट प्रिया साक्षीला असं म्हणत असते, हे बघ हे साक्षी, मी तुला आधीच सांगते, पुन्हा आता इथे फोन करू नको. अगं मी सुभेदारांच्या घरात आहे. इथे जर कोणाला कळलं ना की तुझे माझे काही संबंध आहेत, आपण एकमेकांशी बोलतो, तर मात्र तो अर्जुन आहे ना वकील, तो माझी चांगलीच वाट लावेल. एकतर तो तुमच्या मागावर आहे, याचा अर्थ त्याचं लक्ष कधीही माझ्यावर जाऊ शकतं. त्यामुळे तू आता मला फोन करू नको, काय असेल तर मी तुला समोरून फोन करीन. असं बोलून आता थेट या दोघांचं बोलणं तिथेच थांबलेलं असतं. आणि अशातच आता प्रियाला असं वाटत असतं, अजूनही कोणाला काहीच कळलेलं नाहीये, मी साक्षीशी बोलते हे फक्त एक गुपितच आहे असं आता प्रियाला वाटत असतं. पण इकडे लपून छपून पाहणाऱ्या सायलीने आता या प्रियाचं बोलणं आपल्या मोबाईलमध्ये व्यवस्थित रेकॉर्ड केलेलं असतं आणि ते व्यवस्थित सेव्ह करून ठेवलेलं असतं. दुसरा दिवस उजाडलेला असतो. आता सायली सगळ्यांना खाली बोलून बोलत असते, मला या प्रियाबद्दल काही काळा सत्य तुम्हा सगळ्यांना सांगायचं आहे. अचानकपणे सायली आपल्याबद्दल काहीतरी गौडबंगाल करत आहे आणि आपलं सत्य सगळ्यांसमोर आणेल, आपण काही लपवतोय ते. तेव्हा मात्र सायलीला एकच आता सांगणं असतं या प्रियाचं की प्लीज काही गडबड करू नको, जर काही चुकले असेल तर त्याची माफी मागायला मी तयार आहे, पण या मला घरातून बाहेर काढण्याचा प्रयत्न करू नकोस, कारण माझं लग्न झालंय आणि लग्न झालं की मुलीचं तेच घर असतं, त्यामुळे या घरातून मला कुठेही जायचं नाहीये. प्लीज सायली, विनंती करते, माझी विनंती तू मान्य करशील अशी आशा आहे मला. त्यावर आता प्रताप बोलत असतात, काय गं प्रिया, तू जर काही चुकीचं केलंच नसशील तर घाबरतेस का? आणि लक्षात ठेव, सायलीसारख्या मुलीला घाबरण्याचं कारण काय, जेवढी मन मिळाऊ आहे, सगळ्यांचा विचार करते, तर ती तुझा देखील विचार करणारच ना. त्यावर आता थेट प्रिया बोलत असते, अहो बाबा तसं नाहीये, पण कसं आहे ना, कधी कधी माणसाचा गैरसमज होतो आणि त्या गैरसमजातून नको नको ती नाती जन्माला येतात. त्यावर मात्र आता थेट सायली बोलत असते, प्रिया नको ती वायफळ बडबड करू नको, मला तुम्हा सगळ्यांना एकच सांगायचं आहे, या मुलीवर आपण जो आंधळा विश्वास ठेवतोय ना, तो ठेवला नाही पाहिजे, कारण या मुलीच्या मनात एक असतं आणि दाखवते एक. त्यावर आता थेट अश्विन म्हणत असतो, सायली वहिनी नेमकं काय बोलायचंय तुला, काय ते स्पष्ट कर. त्यावर आता ही जी प्रिया असते ती मध्ये बोलते, अरे अश्विन, अरे कशाला तू मध्ये पडतोयस, काहीच मॅटर वॅटर नाहीये, चल आपण आपल्या बेडरूममध्ये जाऊया. आणि त्याच वेळेला आपण पाहतोय अश्विन म्हणत असतो, बेडरूममध्ये जाऊया पण काय ते कळल्यानंतर, एकदा का तुझ्या विरोधात आहे हे कळलं तर बेडरूममध्ये जाऊन तुझे कपडे पॅक करायचे आणि मग तुला सोडून येतो कायमचं जिथे हवं तिथे. हे वाक्य ऐकल्यावर आता थेट प्रिया म्हणत असते, प्लीज अश्विन असं नको वागू, तुला तर माहिती आहे मी तुझ्याशिवाय नाही राहू शकत, माझं किती प्रेम आहे तुझ्यावर. त्यावर आता अश्विनला आपल्या जळ्यात ओढण्याचा प्रयत्न प्रिया करत असते. आणि अशातच आता शेवटी अश्विननेही आता प्रियाला स्पष्टपणे म्हटलेलं असतं, यापुढे झक मारलीस तू आणि यापुढे जर माझ्या नादी लागण्याचा प्रयत्न केलास ना तर मात्र माझ्यापेक्षा वाईट कोणच नाही. असं बोलून आता जवळजवळ अश्विनने प्रियाला चांगलंच ठणकावलेलं असतं. इकडे आपण पाहतोय आता सायलीच्या जवळ येत कल्पना बोलत असते, अगं सायली, या दोघांच्या गडबडीत तुला जे सांगायचं होतं ते राहिलं. सायली बोलू लागते, आई ही जी प्रिया आहे ना, ही आपल्या सगळ्यांना अंधारात ठेवून ती तिचं जे काही काम आहे ते साध्य करण्याचा प्रयत्न करते, ती आपल्या सगळ्यांना फसवण्याचं काम करते. त्यावर आता कल्पना म्हणत असते, सायली काय ते स्पष्ट बोल, कशा पद्धतीने ही फसवण्याचं काम करते. त्यावर आता थेट सायलीने तो व्हिडिओ सगळ्यांसमोर प्ले केलेला असतो. त्या व्हिडिओमध्ये स्पष्ट दिसत असतं की सुभेदारांची सून असून सुद्धा ही प्रिया त्या साक्षीशी फोनवर बोलत असते. याचा अर्थ ही प्रिया त्या साक्षीशी काहीतरी कनेक्ट करून आहे आणि आपल्या घरातील काही गोष्टी त्या साक्षीला सांगून निश्चितच येत्या काळामध्ये ती खूप मोठा प्रॉब्लेम क्रिएट करू शकते. आता साक्षी महिपतची मुलगी आहे, याचा अर्थ महिपतच्याच पावलावर पाऊल टाकत साक्षी येत्या काळामध्ये काय पण करू शकते. आणि त्यामुळे आता भडकलेल्या कल्पनाने थेट सायलीला म्हटलेलं असतं, अगं हो की, असा विचार आपण कधीच केला नाही, आपल्याला वाटलं ही साक्षी खूपच चांगली असेल, पण आपण विसरतोय साक्षी तर याच महिपतची मुलगी आहे. लगेचच आता कल्पना बेडरूममधून प्रियाला फरफटत बाहेर आणते आणि बोलू लागते, खरंच माझ्या मुलाचं नशीबच फुटकं आहे की त्याच्या नशिबात तू आली आहेस. अगं आता तरी एक जरा डोकं असेल ना तर नीट वाग, नाहीतर कायमची त्याला सोडून गेलीस तरी चालेल. त्यावर आता प्रिया म्हणत असते, अहो आई मी कुठे जाणार सोडून, मी फक्त तुमचा करते विचार, तुमच्याशिवाय इतर मला काही करताच येत नाही. त्यावर आता फायनली हो असं म्हणण्यात आलेलं असतं आणि आता प्रियाने जवळजवळ सायलीला असं म्हटलेलं असतं, मगाशी तुला रिक्वेस्ट केली की माझं नाव नको घेऊ, कोणाला काहीच सांगू नको, तरीही तू ऐकलं नाहीस, का करतेस तू असं?
जरा तरी विचार कर ना, जर मी खरंच तुला त्या पद्धतीने काही बोललो असतो तर तू मला सांगितलं नसतंस का? त्यावर आता सायली म्हणत असते, गप्प बस प्रिया, नालायकपणा करू नकोस. अजूनही शांत स्वभावामुळे मी तुला इथे ॲक्सेप्ट करते. जर का माझं डोकं फिरलं ना, त्या क्षणाला तुला इथून हकलून देईन मी आणि पुन्हा कधीही तुला इथे येऊ देण्यास मज्जाव करीन. त्यावर आता थेट समोरच्या बाजूला असलेल्या अर्जुनला सगळं काही ऐकायला येतं. तो म्हणत असतो, काय मिसेस सायली, तुम्ही तर खूपच अग्रेसिव्ह आहात. तुम्हाला सांगितलं येताना ते घेऊन या, तुम्ही आणलं नाही. आता मात्र प्रियाचं सत्य अश्विनला कळाल्यानंतर अश्विन म्हणत असतो, मला असं वाटतंय आपण या प्रियाचा कायमचा या घरातला शेवटचा दिवस करायला पाहिजे आज, कारण ही पोरगी घरात राहणं म्हणजे आपल्या घराला टांगती तलवारच आहे. त्यावर आता कल्पना म्हणत असते, अश्विन असं नाही बोलायचं, शेवटी ती तुझी बायको आहे. त्यावर अश्विन म्हणत असतो, मम्मा मला काय हौस आहे का तिच्या विरोधात बोलायची? अगं पण कशी वागते ती, कधीही ते इतर कोणाचा विचार करत नाही, स्वतःचा सोडला तर. स्वतःचा स्वार्थ साधून घेण्यासाठी ती काहीही करू शकते. त्याचप्रमाणे ही थेट आता सायलीला त्रास देण्याचा प्रयत्न करू शकते. मित्रांनो, इथे तर कन्फर्म आहे की ही प्रिया काही केल्या सुधारणार नाहीये, कारण तिच्या रक्तातच ते नाहीये. पण जर सायलीने चंग बांधला की या प्रियाला सुधारून काढायचा तर मात्र सायली काही करू शकते हा, कारण सायलीसारखी डेंजर मुलगी या मालिकेत नाही. बाकी तुम्हाला ही मालिका कशी वाटली आणि यातील कलाकार कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.